स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या Andes art world private limited या कंपनीविरुद्ध प्राप्तिकर विभागानं दिलेला आदेश आज उच्च न्यायालयानं रद्द केलाय. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या सीबीडीटी योग्य परवानगीशिवाय अतिरिक्त प्राप्तिकर आयुक्तांनी हा आदेश काढला होता. त्यामुळे तो घटनाबाह्य असल्यानं न्यायालयानं तो रद्द केल्याचं निकालावेळी प्रामुख्यानं म्हटलंय. सन दोन हजार वीस एकवीस या करनिर्धारण वर्षासाठी Andes art world private limited कंपनीचे प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यास झालेल्या दहा महिन्यांच्या विलंबाशी संबंधित हे प्रकरण होतं. दरम्यान कोरोना काळात सामोरे जाव्या लागलेल्या अडचणींचा हवाला देऊन एंडीज आर्ट वर्ल्डनं हा विलंब माफ करण्याची मागणी प्राप्तिकर विभागाकडे केली होती. मात्र प्राप्तिकर उपायुक्तांनी ही मागणी फेटाळून लावल्यानं एंडीज कंपनीनं प्राप्तिकर उपायुक्तांच्या आदेशाला उच्च न्यायालयात आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. दरम्यान झालेल्या सुनावणीत न्यायमूर्ती महेश सोनक आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठानं एंडीज आर्ट वर्ल्डनं केलेला युक्तिवाद मान्य केला आणि प्राप्तिकर विभागाचा आदेश घटनाबाह्य ठरवून रद्द केला असल्याचं आता समोर आलंय. कला दिग्दर्शक दिवंगत नितीन देसाई यांनी आपल्याच एनडी स्टुडिओमध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये गळफास घेत जीवन संपवलं होतं. दिवाळखोरीत कंपनी गेल्यानं त्यांनी हे पाऊल उचलल्याची चर्चा होती. दरम्यान दोनशे बावन्न कोटी रुपयांचं कर्ज फेडू न शकल्यानं कंपनीविरुद्ध दिवाळखोरीची कारवाई सुरू करण्यात आली होती. एंडीज आर्ट वर्ल्डनं सन दोन हजार सोळा आणि दोन हजार अठरामध्ये ई सी एल फायनान्सकडून एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये कर्ज घेतलं होतं. परंतु जानेवारी दोन हजार वीस पासून कर्जाची परतफेड करण्यात अडचणी येऊ लागल्यानं राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणाच्या म्हणजेच N C L T Mumbai खंडपीठानं पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी एडेलवाईज ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीनं कॉर्पोरेट दिवाळखोरी निराकरण प्रक्रिया सुरू करण्यासाठी दाखल केलेली याचिका स्वीकारली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.